तारखेपासून हे आंदोलन आपण जे चालू केलं होतं त्याच्यामध्ये हे सगळे विषय हे आपले विषय आहेत. म्हणजे आपले याच्यासाठी आहे की दलित वस्त्यांमध्ये दलित वस्त्यांमध्ये जो विषय आहे, दलित वस्त्यांमध्ये त्याची परिस्थिती बिकट आहे आणि ते आपण आयुक्तांना वारंवार कळवत होतो.
नाही दिसत ना.
सात तारखेला आपलं सगळं शिष्टमंडळ होतं, प्रदीप सोनवणे असतील, त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर ते ओवाळ असतील, हे सगळे बाकीचे लोक, जिल्हाध्यक्ष पण आमचे होते. सगळ्या लोकांनी आपण त्या आयुक्तांची भेट घेतली होती. बनसोड होते, मधुकर बनसोड. भेट घेतल्यानंतर त्यांना आपण आपलं आठ मुद्द्यांचं निवेदन दिलं. मग ते निवेदन दिल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणजे हे जे निवेदन दिलं होतं आपण ऑगस्ट महिन्यात दिलं होतं, आता जवळजवळ एक महिना झाला होता. मग म्हणून सोनवणे साहेबांनी पत्रव्यवहार केला आणि मी सांगितलं की आम्ही तीन तारखेला इथं बेमुदत धरणे आंदोलन करतोय. आता आयुक्तांनी आपले जे शिष्टमंडळ असतील, नवी मुंबईतून आपले हेगडे साहेब आले होते, त्याच्यानंतर आपले प्रदेशचे पदाधिकारी आहेत, राजेजी जयस्वार आहेत, तिरतावडे साहेब आहे, बनसोडजी आहे, जिल्हाध्यक्ष पण होते, पण ते काही कामानिमित्त ते बाहेर निघून गेले. उल्हासनगरचे आमचे हे लोक आहेत, भारतीजी आहेत, हे सगळे लोक मिळून आम्ही तिथे आयुक्तांना भेटलो. अभिनव गोयल त्यांच्याबरोबर त्यांची सगळी टीम होती, म्हणजे त्या खात्या खात्याचे प्रमुख होते, दोन्ही अतिरिक्त आयुक्त होते, हर्षल गायकवाड, त्यानंतर गोडसेजी ते अतिरिक्त आयुक्त ते होते, आणि बाकीचे जे त्यांच्या खात्याचे वेगवेगळे लोक होते, शहर अभियंता होते. त्यांनी आम्ही जे मुद्दे जे मांडले ते त्यांना कळालं की हो, ते म्हणाले की बाबा तुमचे मुद्दे रास्त आहेत. त्यांनी काय मुद्दे देखील आमच्याकडून नोटिंग करून घेतले आणि आता सगळं आमचं म्हणणं ऐक ऐकल्यानंतर त्यांनी ते निवेदन आता काही गोष्टीत आम्हाला लेखी देणार आहेत थोड्या वेळात. तर ते बऱ्यापैकी त्यांना कळालेलं आहे की बाबा आमच्या मागण्या बी एस पी ही कधी सातत्याने जे गोष्टी असतात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा त्या पत्रावर करते, त्यांनाही कळालं की हे योग्य आहे. आता ते थोड्या वेळात आम्हाला लेखी निवेदन देणार आहेत आणि आपल्या ऑलमोस्ट ज्या सगळ्या मागण्या आहेत ते योग्य आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. बुद्ध बुद्धभूमी फाउंडेशनचा विषय होता, ते म्हणाले ते देखील संबंधिताकडून आम्ही त्याची माहिती घेऊ, म्हणजे रेव्हेन्यू विभाग असेल, परत बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारकाचा विषय आहे, त्याच्या बाबतीत देखील त्यांनी सकारात्मक सांगितलं की आम्ही जिल्हाधिकारी आणि जी समिती असते त्यांच्याशी पत्रव्यवहार करून तो जो पुतळा आहे बाबासाहेबांचा तो पुढे कसा आणला जाईल याच्यासाठी देखील ते लक्ष घालणार आहेत कल्याण पूर्वचा. आणि कल्याण पश्चिमचा उद्यानाच्या जागेचा विषय होता, तर त्यांनी ती जी एजन्सी आहे तो आता सध्या कोर्टाचा विषय आहे, त्यामुळे कोर्ट हे तर विषय क्लिअर झाल्यानंतर बाबासाहेबांच्या उद्यानासाठी ती जागा आम्ही देऊ, यावेळेस कोर्टाचा विषय बाजूला पडेल असं त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि नगर रचनाचा देखील विषय आहे, ते देखील त्यांनी कबूल केलेले आहे की काही लोकांच्या ज्या तिथे ते सातत्याने तिथे बसून आहेत, पडून आहेत, अशा लोकांचे त्यांच्या बदले देखील होतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे सगळे विषय त्यांनी मान्य केलेले आहेत. अजून थोड्या वेळात त्यांच्याकडून लेखी तसं एक आश्वासन आमच्या प्रदीप सोनवणे यांच्या नावाने येईल आणि मग त्याच्यानंतर आपण आजचं जे आहे ते आंदोलन आहे ते जे त्यांनी जे चर्चा झालेली योग्य पद्धतीने ते आपलं समाधान झाल्यानंतर मग आपण आंदोलनाची आज सांगता करू. जय भीम, जय भारत.